बघा मैत्रिणींनो, मग हा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. तर हे जे काठ होते ना, हे बऱ्याच मैत्रिणींचे, मी आता इथे उलट करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल, पकडायला पण इथे सोपं पडतंय. तर बघा, हे जे कमरेच्या साईडला हा जो आपला काठ असतो किंवा तुम्ही ब्लाऊजला जी बॉर्डर असते ती आपल्याला कमरेच्या साईडला घ्यायची असते. आणि आपल्या कटिंगमध्ये बऱ्याच वेळा म्हणजे डीप गळ्यामध्ये तिरकसमध्ये आपण टक्सपासून कट करतो तर लेवल येत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्हाला टीचिंग करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे ह्या पद्धतीने टीचिंग करा, परफेक्ट येणार आहे. फिनिशिंगमध्ये ह्या ठिकाणी दिसते, तुम्ही बघू शकता. इथं हा मी बॅक साईडचा पार्ट कट केलेला आहे. तर कमरेच्या साईडला आपण फिटिंगच्या साईडला काय करतो, या ठिकाणी टकच्या इथून आपण तिरकसमध्ये अर्धा इंच किंवा दोन लाईन अशा पद्धतीने कट करतो. तर ते कट केल्यानंतर आहे ना, जो पाठीमागचा भाग जर काठ असतील त्याला, असे साडीचे काठ असतात आपले, ओके, म्हणजे ब्लाऊजचे काठ असतात, ते काठ आपल्याला पाठीमागच्या भागाला घ्यायचे असतात. आणि मग हे काठ आहे ना सरळ येत नाही, ते तिरकस होतात. मग याच्यासाठी टीचिंग कसं करायचं बॅक साईडचं ते आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप नका करू, एंडिंग पर्यंत बघा आणि खूप महत्वाची टिप्स आहे. तर चला इथे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आता आपल्याला बॅक साईडचा पार्ट घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता टक्सपासून हे तिरकस कट केलेलं ऑलरेडी अस्तरमध्ये, ओके, कारण आपला पॅटर्न्स त्या पद्धतीचा आहे. आता इथे आपल्याला काय करायचं, कारण डीप गळा असल्यामुळे कमरेच्या साईडला खाली येतं. तर बघा आता खालच्या बाजूने मी हे व्यवस्थित सरळ ठेवलेलं आहे अस्तर मेन फॅब्रिक वरती आहे ना, मेन फॅब्रिक हा सीधा ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि कमरेच्या साईडने तुम्हाला इथे अलट पलट करून घ्यावं लागेल. जेवढी शिलाई मार्जिन तुम्ही घेतलेली तेवढी शिलाईमध्ये दाबून घ्या, व्यवस्थित हाताने सेट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण दाब शिलाई देतोय. दाब शिलाई ही अस्तरवरती तुम्हाला इथे द्यायची आहे, बघू शकता. त्याच्यानंतर पलटी मारून आतमध्ये आणि मग आपण किनारी येऊन शिलाई देतोय. तर ह्या प्रोसेसने तुम्ही जर केलं तर तुमचे जे काठ आहेत ना ते या ठिकाणी सरळ येतील. बघू शकता तुम्ही सरळ आलेले आहे, ओके. आणि थोडंसं एक्स्ट्राचं फॅब्रिक तुम्हाला कट करायचं आहे हे माहितीच आहे, कारण खूप जवळून जर तुम्ही कट केलं तर फुगा वगैरे धरतं, कारण आणि गळा हा नेहमी कट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच अलट पलट करायचं कमरेच्या साईडने. पिनअप व्यवस्थित सेटअप करा आणि त्याच्यानंतर गळ्याच्या साईडने शिलाई मारा, साईडने पण शिलाई मारून घ्या. फुगा कुठेच नको पडायला, ह्या पद्धतीने शिलाई मारा, म्हणजे जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येईल. बघू शकता मी कट करून अस्तर आणि मेन फॅब्रिक कट करून पण दाखवते, उलट करून पण दाखवलेलं आहे. बघा फायनल लुक तुम्ही बघू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, कमरेच्या साईडला कटिंग करायचं. टक शिवून घेतलेला आहे बघा, फायनल लुक बघू शकता.